मंडळी, ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच 5 फेब्रुवारीचा सविस्तर रिव्ह्यू आपण आज पाहणार आहोत. आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना सस्पेन्स, कायदेशीर खेळी, भावनिक सीन आणि जोरदार संवाद सगळंच पाहायला मिळालं. भागाची सुरुवात रविराज आणि अर्जुन घरी चर्चा करत असताना होते. दोघेही आज कोर्टात जे काही घडलं त्याचा विचार करत असतात. रविराज अर्जुनला स्पष्टपणे सांगतात की आज कोर्टात जे काही घडलं ते खूप धोकादायक आहे. जर उद्या सकाळी नागराज जामिनावर बाहेर आला तर परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. अर्जुन हे सगळं शांतपणे ऐकतो आणि सांगतो की अशा वेळी आपल्याकडे पर्यायी योजना तयार असायलाच हवी. रविराजही तेच मान्य करतात आणि म्हणतात की नागराज बाहेर आला तर तो अपघाताशी संबंधित पुरावे बदलू शकतो किंवा कुठेतरी पळूनही जाऊ शकतो. याच दरम्यान सायली तिथे येते. रविराज सायलीला विचारतात की सुमन कशी आहे. सायली सांगते की सुमन शारीरिकदृष्ट्या ठीक आहे, पण मानसिकदृष्ट्या ती खूप घाबरलेली आहे. नागराजचं नाव घेतलं की ती अजूनच तणावात जाते. अर्जुन म्हणतो की जर नागराज बाहेर आला तर सुमनची ही भीती आणखी वाढणार आहे. सायली विचारते की मग जामीन थांबवण्यासाठी काही मार्ग आहे का? थोडा विचार केल्यानंतर सायली म्हणते की आधी जसा एक मार्ग त्यांनी वापरला होता तसाच काहीतरी पुन्हा करता येईल. अर्जुनला लगेच तिचा इशारा समजतो. तो सांगतो की असा एक मार्ग आहे ज्यामुळे नागराज बाहेर पडूच शकणार नाही. इकडे जेलमध्ये नागराज आणि महिपत यांच्यातला सीन दाखवला जातो. नागराज नेहमीप्रमाणे मोठ्या आत्मविश्वासात असतो. तो महिपतला चिडवत सांगतो की उद्या सकाळी कोर्ट उघडताच तो बाहेर जाणार आहे. महिपत मात्र जेलमध्येच अडकून राहणार आहे. नागराज स्वतःला खूप शहाणा आणि कायद्याचा जाणकार असल्याचं दाखवतो. तो महिपतला दिलेल्या वचनांची आठवण करून देतो आणि अप्रत्यक्षपणे साक्षीला धोका असल्याची धमकीही देतो. महिपत शांतपणे ऐकतो, काहीही बोलत नाही. पण नागराज मुद्दाम साक्षीचा विषय काढतो, तिच्या मृत्यूबद्दल बोलतो आणि महिपतला चिडवत राहतो. शेवटी महिपतचा संयम सुटतो. तो तिथे असलेली ताटली उचलतो आणि नागराजच्या दिशेने जोरात फेकतो. हा सीन प्रेक्षकांना खूप समाधान देणारा ठरतो. नागराज मात्र मोठ्याने हसतो आणि त्याचा अपमान झालाच नाही अशा थाटात तिथून निघून जातो. सकाळ होते आणि नागराजला जामीन मंजूर झाल्याचं दाखवलं जातं. कॉन्स्टेबल येऊन त्याला सांगतो की त्याचा जामीन झाला आहे. नागराज आनंदात जेलमधून बाहेर पडतो. बाहेर जाताना तो पुन्हा एकदा महिपतसमोर उभा राहून त्याची चेष्टा करतो. स्वतःला कायद्याने निर्दोष असल्याचं तो दाखवतो. जेलबाहेर नागराजचा वकील आणि इन्स्पेक्टर सावंत उपस्थित असतात. नागराजच्या वस्तू त्याला परत दिल्या जातात. तो हातात घड्याळ घालतो, सगळ्यांसमोर मिरवत उभा राहतो आणि बाहेर जाण्याची तयारी करतो. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि नागराजला थांबवतो. नागराज चिडून अर्जुनला विचारतो की हे काय चाललं आहे. त्याला जामीन मिळालेला आहे आणि तो आता बाहेर जाणार आहे असं तो ठामपणे सांगतो. अर्जुन शांतपणे सांगतो की एका गुन्ह्यासाठी जामीन मिळाला म्हणजे सगळ्या गुन्ह्यांतून सुटका झाली असं नसतं. याच क्षणी सायलीची एंट्री होते.
सायली स्पष्ट शब्दात सांगते की नागराजवर घरगुती हिंसाचाराची तक्रार दाखल होणार आहे. हे ऐकून नागराज हादरतो. सुमन पुढे येते आणि थरथरत सांगते की ती तक्रार नोंदवायला तयार आहे. नागराज सुमनकडे रागाने पाहतो, त्यामुळे ती अजूनच घाबरते. प्रतिमा, रविराज आणि सायली सुमनच्या पाठीशी उभे राहतात. इन्स्पेक्टर सावंत सांगतात की घरगुती हिंसाचार हा नॉनबेलेबल गुन्हा आहे. या केसमध्ये नागराजला जामीन मिळणार नाही. हे ऐकून नागराजचा आत्मविश्वास पूर्णपणे ढासळतो. नागराज वाद घालण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्या विरोधात पुरावे आणि साक्षीदार उभे राहतात. अखेर पोलीस नागराजला पुन्हा अटक करतात. तो जोरजोरात ओरडतो, वकिलाकडे मदतीसाठी पाहतो, पण आता काहीच उपयोग राहत नाही. जेलमध्ये परत गेल्यावर महिपत नागराजची जोरदार खिल्ली उडवतो. काही वेळापूर्वी धमक्या देणारा नागराज आता गप्प बसलेला असतो. हा सीन पाहून प्रेक्षकांना एक वेगळंच समाधान मिळतं. यानंतर घरातले सीन दाखवले जातात. सायली दिवसभराच्या तणावानंतरही घरकाम करत असते. कल्पना ताई तिची काळजी घेतात, तिला आराम करायला सांगतात आणि तिचं मनापासून कौतुक करतात. अर्जुन आणि सायलीमध्ये हलकमसम भांडणही दाखवण्यात येतं, जे त्यांच्या नात्यातली गंमत दाखवतं. रात्री सायली पटकन झोपते आणि सकाळी पुन्हा लवकर उठून कामाला लागते. घरात सगळ्यांना वाटतं की अर्जुन आणि सायली एकमेकांसाठी वेळ काढत नाहीत. त्यामुळे प्रतापराव आणि कल्पना ताई दोघांसाठी काहीतरी प्लॅन करत असल्याचं संकेत दिले जातात. भागाच्या शेवटी पुन्हा नागराज आणि महिपतचा जेलमधला सीन दाखवला जातो. महिपत नागराजला आठवण करून देतो की धमक्या देण्याआधी परिणामांचा विचार करायला हवा होता. नागराज पूर्णपणे अडकलाय हे स्पष्टपणे दाखवण्यात येतं.
तुझ्यावर डोमेस्टिक व्हायलन्सची केस होऊ शकते. <laughs> सायली एका वकिलाची मुलगी आहे, त्यामुळे ती अगदी स्मार्ट आहे प्रेक्षकांना, पण इथे अर्जुनने हे सांगायची गरज नव्हती, असं एक माझं प्रांजळ मत आहे.
एकूणच आजचा एपिसोड कायदा, हिंमत, अन्यायाविरुद्ध उभं राहणं आणि स्त्रीशक्ती यावर आधारित होता. पुढील भागात अजून मोठे ट्विस्ट पाहायला मिळणार आहेत, अशी उत्सुकता निर्माण करून आजचा भाग संपतो.
अर्जुन सायलीचं कौतुक करायची संधी काही सोडत नाही. हा, आता हे पुढचं जे वाक्य.